ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
अरे सर, आपण काय आपली मीटिंग आढावा घेतली, थोडं ब्रीफ करा.
आज खरं तर आढावा बैठक आपण घेतलेली आहात. काय नक्की आढावा बैठकीचे मुद्दे होते, कशा पद्धतीने सूचना प्रशासनाला दिलेल्या आहेत?
नाही, आज आढावा बैठक म्हणता येत नाही, परंतु माझा आज कबड्डी स्पर्धेच्या शुभारंभाच्या निमित्तानं सोलापूरला येणं झालं आणि आजच अरणला सावताबाबांच्या समाधी सोहळ्याच्या चंदनोटी कार्यक्रमाच्या निमित्तानं तोही कार्यक्रमात आज सहभागी झालो. आणि या सोलापूर शहरामध्ये येत असताना, जिल्ह्यामध्ये येत असताना आल्यानंतर अधिकाऱ्यांच्याकडून थोडीशी माहिती घेणं, रिव्ह्यू घेणं, या अनुषंगानं कलेक्टर, SP आणि जिल्हा परिषद सीईओ यांच्याशी माझी चर्चा झाली आणि काय सध्याची जिल्ह्यामध्ये चाललेली परिस्थिती, या सगळ्याच गोष्टी आपण जाणून घेतल्या. त्याच्या पलीकडं आज कबड्डीच्या स्पर्धेचा शुभारंभ हेच आजच्या येण्याचं मुख्य कारण आहे.
भाऊ, काश्मीरमध्ये ज्या पद्धतीनं हल्ला झाला, आपण कशा पद्धतीनं बघताय या सगळ्या प्रकरणाकडं? पाकिस्तानबद्दल आता कारवाई करण्याची वेळ आली असं वाटतं?
नाही, आपण सगळ्या अख्ख्या देशानं काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध केलेला आहे आणि प्रचंड मनामध्ये चीड आहे. प्रत्येक भारतीय नागरिकाच्या, भारतवर्षीयाच्या मनामध्ये प्रचंड मोठी चीड आहे आणि प्रत्येकाची मनापासूनची भावना आहे की ज्या पर्यटकांचा, भारतीय नागरिकांचा निर्घृण असा खून केला, गोळ्या घालून खून केला आणि त्यांच्या हातामध्ये शस्त्र नव्हतं, ते तिथले त्यांचा काही कशाशी संबंध नसताना आता अशा निष्पाप नागरिकांचा आणि एका विशिष्ट समाजाच्या आहे का विचारून किंवा धर्माचा आहे का विचारून केलेलं जे कृत्य आहे, याला प्रचंड चीड आणणारं हे कृत्य आहे आणि नक्की याला उत्तर तर द्यायला लागेल. आणि आदरणीय मोदीजींनी या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की कुठंही असेल तर त्याला शोधून काढून त्याचा खात्मा केला जाईल आणि याचे परिणाम आहे ना पाकिस्तानलाही भोगायला लागतील.
आपले सहकारी आमदार आहेत संजय गायकवाड, ते असं म्हणतायत की निर्णय घ्यायचा असेल तर इस्रायलच्या पंतप्रधानांनी जसा निर्णय घेतलाय तसा निर्णय घेतला पाहिजे आता पाकिस्तानबद्दल.
आता कोण काय म्हटलं याच्यापेक्षा भारत देशाचे पंतप्रधान मोदीजी कोणताही निर्णय घ्यायला सक्षम आहेत आणि ते निर्णय घेतील आणि मला वाटतं की अख्खा देश मोदींच्या पाठीशी आहे.
साहेब, डोंबिवलीत पण भाजपचे जे पदाधिकारी आहेत ते आक्रमक झालेले आहेत. हॉटेलमध्ये जाऊन असं सांगण्यात येत आहे की तुमच्या हॉटेलमध्ये जे आहेत मुस्लिम कामगार ठेवू नका, असं जे आहेत भाजपचे पदाधिकारी डोंबिवलीत करतात. यानंतर मनसे आणि काँग्रेस यांच्यावरती टीका करते, कसं पाहताय?
नाही, मला या संदर्भातली माहिती नाही, अशी घटना घडली किंवा नाही याची माहिती न घेता आपण बोलणं मला वाटतं तेवढं उचित होणार नाही. त्यामुळं मी माहिती घेऊन त्याच्यावर
भाऊ, काश्मीरच्या प्रश्नावरती शरद पवार म्हणतात की यापूर्वी जे हल्ले झाले होते तेव्हा धर्माची चर्चा झाली नव्हती, मग आज का धर्माची चर्चा होते असं शरद पवार काश्मीरच्या
आणि तसं घडलंय का याबाबत सत्यता तपासावी असं देखील शरद पवार म्हणतात. सल्ला देखील दिलाय फडणवीस साहेब.
मुळात माननीय शरद पवार हे खूप मोठे नेते आहेत आणि अशा क्षणावर असे प्रश्न निर्माण करणं ही त्यांची जुनी सवय आहे. माझं म्हणणं आहे की यावेळी देश एकत्र आहे आणि देशाने एकत्र राहून अशा संकटाचा मुकाबला केला पाहिजे. अशा प्रवृत्तीचा नायनाट करण्यासाठी देशातल्या सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. त्यामुळे काही गोष्टी असतात, कधी कधी तर पुलवामाच्या हल्ल्यावर शंका निर्माण केली, कधी आता याच्यावर केली जाते. मला वाटतं याची चर्चा होऊ नये ही अपेक्षा आहे.
आपल्या सहकारी पक्षाचे खासदार नरेश म्हस्के असं म्हणतायत की ज्यांची पात्रता रेल्वेनं जाऊन येण्याची नव्हती त्यांना उपमुख्यमंत्र्यांनी एरोप्लेननं आणलं. अशा दुर्दैवी घटनेवरती अशा पद्धतीनं बोलणं हे कितपत योग्य आहे आणि काय वाटतं?
नाही, मला त्यांनी तसं बोललं याच्या संदर्भात माहिती नाही, पण जर असं बोलणं योग्य नाही, नक्कीच योग्य नाही. त्यामुळं या संकटाच्या क्षणामध्ये ज्या परिस्थितीत ज्या जसं त्यांना आणायला लागेल, म्हणजे विमानानं आणायला लागेल, अन्य काय आणायला लागेल, त्या वेळी त्यांना मदत करणे आमचं कर्तव्य आहे.
सर, उजनी जल पर्यटन मागच्या 4 महिन्यापासून रखडलंय सर, काय त्याच्या रद्द झालाय, अहिल्यानगरला ते शिफ्ट होत आहे अशी चर्चा आहे.
मी वारंवार सांगतोय की उजनी जलपर्यटन कुठल्याही किमतीवर अहिल्यानगरला दिलं जाणार नाही. ते विषय एक आहे की तो धरण आहे उजनी, ते जलसंपदा खात्याचं आहे, जमीन जलसंपदा खात्याची आहे आणि जलसंपदा खात्याचा आता नवीन मंत्री महोदय आलेले आहेत, त्यांनी स्वतःचा असा एक पर्यटनाचा आराखडा तयार केलेला आहे, एक पर्यटनाचा योजना तयार केलेली आहे. त्यामध्ये जे जे अशी धरणं आहेत की ज्या ठिकाणी पर्यटन उत्तम प्रकारे चालू शकतं अशा ठिकाणी जलसंपदा खात्यामार्फतच याचा विकास व्हावा ही त्यांची भावना आहे. आणि जलसंपदा खातं सक्षम आहे, महामंडळ सक्षम आहे, त्या अशा ठिकाणी विकास करू शकतात. आणि त्यांचं म्हणणं आहे की या आपण जो आराखडा केलेला आहे त्याच्यापेक्षा उत्तम चांगल्या प्रकारचा आराखडा आम्ही करू आणि 7 स्टार पर्यटन केंद्र त्या ठिकाणी आम्ही उभं करू.
भाऊ, खरं तर आपण मागच्या वेळेस म्हणाल की गोड बातमी सोलापूरला लवकरच देणार आहोत. विमानतळ सेवेचे उद्यापासून सुरुवात होते अशी एक चर्चा आहे, काय नक्की?
बिलकुल बिलकुल गोड बातमी आम्ही दिलेली आहे. आता विमान उड्डाणाची परवानगी मिळालेली आहे. फक्त एकच विषय होता की स्टारला मिळालेली परवानगी त्यांच्या विमान आपल्या इथं उतरण्याच्या त्याची नव्हती किंवा आपलं विमानतळ त्या क्षमतेचं नव्हतं.
ठीक आहे, ठीक आहे.
त्याच्या जर परवानग्या घ्यायच्या असतं तर एखादं वर्ष अजून गेलं असतं. तर त्यावेळी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्टार एअरलाईन्सशी चर्चा केली आणि त्यांना विनंती केली थांबण्यासंदर्भात, ते थांबलेले आहे. आणि त्यानंतर दुसरी कंपनी जी आहे ती कंपनी
Fly 9.
आहे, ती कंपनी आता विमान उड्डाणाला तयार आहे. आता त्यांचं कंपनीचं असं म्हणणं आहे की पहिलं उड्डाण आम्ही गोव्याला करू, आमचं म्हणणं आहे की पहिलं उड्डाण मुंबईला व्हावं आणि त्या अनुषंगानं त्याची आमची चर्चा चालू आहे. आणि ही गोड बातमी तुम्हाला मिळालेली आहे, उड्डाणाची गोड बातमी लवकरच देऊ.
भाऊ, दुष्काळाच्या संदर्भात झळा बसत आहे.
भाऊ, दुहेरी पाईपलाईनचं काय झालं भाऊ?
दुष्काळाचं कसं नियोजन असणार आहे? दुष्काळाच्या टँकरच्या मागण्याही वाढत आहेत.
बिलकुल दुष्काळाच्या संदर्भात कलेक्टर महोदय असतील, सीओ असतील, बीडीओ असतील, अगदी ग्रामपंचायत स्तरावरचे ग्रामसेवकापासून सगळ्यांना सक्त सूचना आहे की ज्या ज्या ठिकाणी पाण्याची आवश्यकता आहे, ज्या ज्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची अडचण आहे त्या त्या ठिकाणी टँकर चालू करण्यासंदर्भात किंवा अन्य पर्याय कुठले आहेत त्या पर्यायाने पाणी देण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं जिल्ह्यामध्ये कुठेही पाणी कमी पडू दिलं जाणार नाही आणि तातडीनं ज्या दिवशी प्रस्ताव येतील तिथून पुढच्या 2-4 दिवसामध्ये ते प्रस्ताव मंजूर करून त्या संबंधित गावाला, संबंधित वाड्या वस्त्यांना पाणी देण्याची व्यवस्था केली जाईल.
भाऊ, शहरातल्या दोन उड्डाण पूल त्याचं काय झालं? आणि दुसरी गोष्ट, उजनी ते सोलापूर दुहेरी पाईपलाईनचं कुठपर्यंत काम आलंय आणि कसं थांबलंय, कशासाठी थांबलंय?
आता उजनीचं जे काम, दुहेरी पाईपलाईनचं जे काम आहे आपलं, त्याचा खूप मोठी चर्चा होत असते की आपण सोलापूरला पाणी 2 TMC लागतं आणि ते आवर्तन जे होतं पाणी सोडण्याचं ते 12-12, 14-14 TMCचं होतं, त्यामुळे पाण्याचा खूप मोठा अपव्यय होतो अशा पद्धतीची चर्चा आहे. आता ह्या 30 मेच्या आत आमची दुहेरी पाईपलाईनचं काम आपलं संपतंय आणि दुहेरी पाईपलाईन प्रत्यक्षात त्यानंतर शहरातल्या अंतर्गत पाईपलाईनसाठी जवळजवळ 850 कोटी रुपये देण्याचं मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेलं आहे. उड्डाण पुलाचे पैसे मान्य केलेले आहेत. शहराच्या बाजूने जे गटर चालले त्या संदर्भात ते कायमचा प्रश्न सोडवण्यासाठी 350 कोटी रुपयाचा प्लॅन तोही मुख्यमंत्री महोदयांनी तत्वतः मान्यता दिलेली आहे. तेव्हा असे अनेक शहरातले जे विषय आहेत, आत्ताही मी चर्चा केली स्वच्छतेच्या बाबतीत, मी सक्त सूचना आत्ताच मी आयुक्तांना दिलेल्या आहेत की स्वच्छतेच्या बाबतीत जो कचऱ्याचा, तर भारतीय जनता पक्षाची सत्ता अविरत राहावी माझी मनापासूनची भावना आहे.
पण मुख्यमंत्री फडणवीस साहेबच राहिले पाहिजे.
फडणवीस साहेबच 2034 पर्यंत
काय शंका असेल तर काय, एवढा सक्षम मुख्यमंत्री आज महाराष्ट्राला मिळालेला आहे. 34च काय त्याच्या पुढे असलं तर काय अडचण असेल तर त्याला करायचं.
मग येणाऱ्या काळात फडणवीस जर दिल्लीच्या राजकारणात जायचे असतील तर?
भाऊ, भाऊ, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवाजी महाराजांचं
आता याच्यावर मी काय एवढा मोठा नाही आहे की मी त्याच्यावर.
तो स्थानिक प्रश्न आहे.
ऐका भाऊ, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भाऊ, छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवाजी महाराजांच्या त्या घोड्याच्या खाली अँगल घालून ठेवलं किती दिवस झालं.
भाऊ आपले एक सहकारी संजय गायकवाडांनी एक विधान केलंय की महाराष्ट्र पोलिसांसारखे अकार्यक्षम.
येणाऱ्या शहरामध्ये तेच बघते. एका आमदाराचा निधी, एका जिल्हा प्रमुखाचा निधी एकाच ठिकाणी, त्यांचे वाद तिकडे राहिला, पण शहरामध्ये जर येणाऱ्या लोकांना असं वाटत असेल की शिवाजी महाराजांच्या त्या गोडीच्या खाली असा अँगल ठेवून त्याला नीट झाकून तर घ्या, वाद नंतर होईल.
तुम्ही जे म्हणताय तोच प्रश्न मला येताना पडलेला होता आणि माझ्या गाडीत जी लोक होती त्यांना माहिती आहे की याच्यावर माझी चर्चा झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल किंवा अन्य पुतळ्यांच्या ठिकाणी जो बाजूला लावून ठेवलेलं अँगल्स आणि काही कणात सारखं कापड लावलेलं आहे आणि त्यातून ते अनेक दिवसापासून चालू आहे असा विषय आहे.
ते संपूर्ण तर झाकून घ्यायला पाहिजे.
ती कामं मी आयुक्त महोदयाशी आता तातडीनं बोलून ती कामं तातडीने संपवण्याचा प्लॅन आपण करू आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं भव्य स्वरूप लोकांच्यासाठी आपण.
संजय गायकवाड असं म्हणतात, महाराष्ट्र पोलिसांसारखं अकार्यक्षम पोलीस कोणीच नाहीये. 50 लाख रुपये रेडमध्ये मिळाले तर 50,000 रुपये दाखवतात, असं आमदार संजय गायकवाड यांचं म्हणणं आहे. पोलिसांवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करणं, त्यांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं आणि आपले सहकारी आमदार आहेत सत्तेतले.
आता ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे, ते त्यांनी मांडलं. माझं मत त्यांच्या मताशी सहमत नाही.
भाऊ, हे अजून एक प्रश्न होता.
डीपीसीच्या सदस्यांच्या निवडी रखडलेल्या आहेत. बरीच उत्सुकता जिल्ह्यात लागून राहिली.
डीपीडीसीच्या सदस्यांची निवड रखडलेली नाही. पक्षाच्या तिन्ही पक्षांच्या चर्चा झालेल्या आहेत आणि डीपीडीसीची बॉडी आपल्याला नक्की बघायला मिळेल.
भाऊ, एक महत्वाचा प्रश्न आहे. नरेंद्र मोदींनी पाकिस्तानच्या नागरिकांचा विजा रद्द केलेला आहे, तर ॲज अ पालकमंत्री म्हणून सोलापुरात तुम्हाला काही माहिती आहे का, किती पाकिस्तानी नागरिक आहेत आणि त्यांना जाण्यासाठी काय पोलिसांनी निर्देश दिले आहेत का?
नाही, सोलापुरामध्ये साधारण माझ्या हिशोबाने 25च्या आसपासचे नागरिक आहेत. त्यामधले कायमस्वरूपी म्हणजे लॉंग टाईम विजाचे 10-11 लोक आहेत अशी माझी माहिती आहे आणि 14 लोक जे आहेत की ज्यांना परत पाठवण्यासारखी परिस्थिती आहे. परंतु आत्ताच माझं सीपी महोदयांशी चर्चा झाली, ते सिंधी हिंदू असं हिंदू आहेत असं त्यांनी माहिती मला आत्ताच दिलेली आहे. या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून मी आता मुख्यमंत्री महोदयांशी बोलणार आहे आणि या संदर्भात.